इयत्ता चौथी, विषय गणित, नवोदय व शिष्यवृत्ती पूर्वतयारी. ई-चाचणी. चला ई-चाचणी सोडूया. घटक भूमिती, उपघटक कोन व त्याचे प्रकार. प्रश्न पहिला, सोबतच्या आकृतीत एकूण किती कोन आहेत? एक, तीन, दोन, चार, तीन, सहा, चार, पाच. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे सहा. प्रश्न दुसरा, दिलेल्या घड्याळाच्या तास काटा व मिनिट काटा यामधील तयार होणाऱ्या कोनाचे नाव कोणते? एक लघुकोन, दोन विशाल कोन, तीन काटकोन, चार सरळ कोन. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे काटकोन. प्रश्न तिसरा, कोनाचे किती प्रकार आहेत? एक, शून्य, दोन, तीन, तीन, दोन, चार, एक. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे तीन. प्रश्न चौथा, कोनाला किती शिरोबिंदू असतात? एक, चार, दोन, दोन, तीन, तीन, चार, एक. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे एक. प्रश्न पाचवा, कोनाचे मोजमाप कशाने करतात? एक कंपास, दोन कोनमापक, तीन मोजपट्टी, चार यापैकी नाही. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे कोनमापक. प्रश्न सहावा, कोन या शब्दाकरिता टिंबटिंब चिन्ह वापरतात. पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक चार. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न सातवा, कोनाच्या तीन अक्षरी नावात टिंबटिंब इतर दोन बिंदूच्या मध्ये लिहितात. एक शिरोमध्ये, दोन बिंदू, तीन शिरोबिंदू, चार यापैकी नाही. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे शिरोबिंदू. प्रश्न आठवा, नव्वद अंश मापाच्या कोनाला टिंबटिंब म्हणतात. एक विशाल कोन, दोन लघु कोन, तीन काटकोन, चार यापैकी नाही. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे काटकोन. प्रश्न नववा, खालीलपैकी विशाल कोन कोणता? पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक चार. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न दहावा, खालीलपैकी लघुकोनाची आकृती कोणती आहे? पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक चार. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन.